हॅलो, नमस्ते, welcome to my channel. आणि हे बघा, सकाळ सकाळची वेळ आहे. चिमण्यांना बाजरी टाकली होती, त्या चिमण्या छान खात होत्या. तर खिडकीतूनच व्हिडिओ काढला मी, कारण ते आपल्याला बघितलं का पळून जाते. आणि पाऊस झालेला असला रात्री, त्यामुळे झाडं हे असे दिसत आहे सगळी ओली ओली, पाणी साचलेलं आहे त्या झाडावर. आणि बाहेर येऊन मग मी चिमण्यांचा व्हिडिओ काढला, कारण जास्त आल्या त्यानंतर चिमण्या सकाळी सकाळी दाणे खात होते, इतकं छान वाटत होतं. बाजरी टाकून ठेवलेली होती अगोदर ते कॉलमवर, तिथं कायमच चिमण्या येऊन दाणे खात असतात रोज सकाळी. आणि झाडांना पण फुलं आलेली होती काही काही. मोगरा, मोगऱ्याला नाही, इथली गोकर्णाचे वगैरे त्याला खूप फुलं येतात जास्वंदाचे. हे बघा, गोकर्णाच्या झाडाला फुलं आलेली आहे. आणि आता मी करणार आहे स्वयंपाक. स्वयंपाकाची तयारी करणार आहे सकाळी चिमण्या बघून आल्यानंतर. तर काळ्या शेवग्याच्या शेंगाचा मी मसाला काढलेला आहे काळ्या भाजीचा. शेंगा पण कापून घेतल्या, पण एकदा चहा पिणार होते त्याच्यामुळे चहा टाकला, चहा पिऊन घेतला आणि मग नंतर शेंगा शिजून घेऊन मसाला भाजून घेतला. शेंगा एकदा शिजून घेतल्या का नंतर टेन्शन नसते. मग शिजल्या काय बघायचं. मिक्सरमधून एकदम बारीक करून घेतलेला आहे. आणि आज होती देव उठणे एकादशी, त्याच्यामुळे माझ्या घरातला जो दिवा होता तो खूप घाण झालेला होता, तो मी स्वच्छ करून घेतलेला आहे. ते देवाची भांडे वगैरे. आणि तुम्हाला देव उठणे एकादशीच्या खूप खूप शुभेच्छा. आणि भाजी वगैरे झाली आणि मग देवपूजा करून दे मी भांडे वगैरे घासून घेतले देवाचे. हे बघा, दिवा किती खराब झाला, भांडे पण खूप पडलेले होते स्वयंपाकाचे. आणि हे सगळं मी पसारा आवरून घेतला आणि मग नंतर जेवण करून घेतलं. भांडे स्वच्छ करून ठेवलेले आहेत. धन्यवाद. माझं चॅनल जर आवडत असेल सबस्क्राईब.